नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. आज आपण दोन जाहिरातींबद्दल चर्चा करणार आहोत. त्यातली जी पहिली जाहिरात आहे ती एक खाजगी विनाअनुदानित संस्थेची आहे, पण जी सॅलरी आहे ती बत्तीस हजारापर्यंत देणार आहेत असं त्यांनी जाहिरातीमध्येच नमूद केलेलं आहे. आणि दुसरी जी जाहिरात आहे ती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे आणि शिक्षकांसाठी आहे. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, नक्की तुमच्या उपयोगी पडेल असा हा व्हिडिओ आहे. आणि तुमचे जे होऊ पाहणारे शिक्षक मित्र आहेत त्यांच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, तर चला पहिली जाहिरात पाहूया. तर मित्रांनो, पहिली जी जाहिरात आहे ती Ashtavinayak English Medium High School and Junior College, Tandulwadi, Ahmednagar. तर ही जी स्कूल आहे आणि ज्युनियर कॉलेज ते अहमदनगरचं आहे. डिटेलमध्ये पाहूया काय म्हटलंय पहा. Graduate or post graduate teachers with B Ed or M Ed or D Ed are required for the following post. म्हणजे बी एडच्या सुद्धा पोस्ट आहेत, एम एड पण असेल तर उत्तम, डी एडची सुद्धा पोस्ट आहे. चेक करूया आपण. पहिली जी पोस्ट आहे ते फिजिक्ससाठी आहे, अकरावी बारावी M S C B Ed, दोन पोस्ट आहेत आणि जी सॅलरी आहे ते एकवीस ते बत्तीस हजारापर्यंत मिळेल. त्याच्यानंतर केमिस्ट्रीची सुद्धा अकरावी बारावी M S C B Ed एक पोस्ट आहे, एकवीस ते बत्तीस हजार. ठीक आहे, M S C or B Ed म्हटले इथे, पण actually M S C B Ed दोन्ही पाहिजे. ठीक आहे, बायोलॉजी अकरावी बारावी M S C B Ed two post आहेत, एकवीस ते बत्तीस हजारापर्यंत पगार. अकाउंटची सुद्धा पोस्ट आहे, एम कॉम बी एड वीस ते पंचवीस हजारापर्यंत पगार. Economics M Com B Ed दोन पोस्ट आहेत, वीस ते पंचवीस हजारापर्यंत पगार आहे. त्याच्यानंतर class seventh to tenth B S C B Ed हवा आहे त्यांना. Number of post one as per experience, तुमचा अनुभव असेल तशी ते सॅलरी देतील असं म्हटलंय. आणि class one to fourth H S C D Ed तीन पोस्ट आहेत इथे, इथे पण सॅलरी ॲज पर एक्सपिरियन्स म्हटलंय. पुढे काय म्हटलंय पाहूया. Candidate must have proficiency in written and oral English language. ठीक आहे, लेखी आणि मौखिक अशा दोन्ही ह्याच्यात इंग्लिशवरती प्रभुत्व पाहिजे असं म्हटलंय. Candidate should be conversant with latest teaching trends and use of technology. म्हणजे आपण जे नवीन टेक्नॉलॉजीज आहेत त्याचा वापर करता आला पाहिजे. The eligible candidate can walk in interview with their original documents and can send the resume on following WhatsApp number. WhatsApp number दिलेलाच आहे इथे खाली आणि ईमेल I D पण दिलेला आहे. त्या ईमेल I डीवरती तुम्ही तुमचा जो रेझ्युमे आहे, सी व्ही आहे, तो पाठवू शकता. दिले काय बघा, Indrayani Education, I N D R A Y A N I E D U C A T I O N at Rediffmail dot com. Application should be handwritten, not typed, लिहिलेलं पाहिजे. Updated resume must be required. Candidate must have two to five years of teaching experience. दोन ते पाच वर्षाचा अनुभव हवा आहे. व्हॉट्सॲप नंबर काय दिले पहा, nine eight double two four three five two nine two. दुसरा व्हॉट्सॲप नंबर आहे nine eight double two double one six one six nine. ठीक आहे, तर या व्हॉट्सॲप नंबरवरती सुद्धा तुम्ही तुमचा सी व्ही पोस्ट करू शकता.
ठीक आहे मित्रांनो, तर मी अशी आशा करतो की ह्या ज्या पोस्ट आहेत त्या तुम्हाला ॲप्लिकेबल असतील आणि जर ॲप्लिकेबल असतील तर नक्की अप्लाय करा. सॅलरी वाईट नाही आहे, बत्तीस हजारापर्यंत सॅलरी आहे. संस्था जी आहे ती चांगली वाटते मला. ठीक आहे, अहमदनगरमध्ये आहे, अहमदनगरच्या आसपास राहणारे, अहमदनगरमध्ये राहणारे इथे नक्की ट्राय करू शकता. आता मित्रांनो, पुढची जाहिरात गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे, ती पाहूया आपण. तर मित्रांनो, जसं तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती, Government of N C T of Delhi, Delhi Subordinate Service Selection Board. आपण झूम करूया स्क्रीन. तर दिल्ली सबऑर्डिनेट सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड म्हणजेच D triple S B website दिलेली आहे इथे, D triple S B dot Delhi dot G O V dot in. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे त्याचं ॲप्लिकेशन करणं एकोणीस मार्चला चालू झालेलं आहे आणि सतरा एप्रिलपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, आपण पोस्ट पाहूया. इथे जॉब्स वॅकन्सीज बऱ्याच आहेत, पण आपण फक्त शिक्षक पदे जे आहेत त्याबद्दलच चर्चा करणार आहोत. तर सोळा छेद चोवीस ते एकोणीस छेद चोवीस, sixteen by twenty four to nineteen by twenty फोरपर्यंत teacher post आहेत आणि या पी जी टी पोस्ट आहेत. पी जी टी पोस्ट म्हणजे काय? पोस्ट ग्रॅज्युएट टीचर्स. ठीक आहे, चेक करूया आपण. तर मित्रांनो, पहिली पोस्ट बघूया आपण, P G T informatic practices म्हणजेच I P and computer science. याची रिक्वायरमेंट काय आहे पहा, बी ई किंवा बी टेक त्यांना हवा आहे, एम सी ए किंवा एम एस सी चालेल, M S C in mathematics or B S C in computer science or B C A or equivalent. ठीक आहे, हे ऑर म्हटलेलं आहे म्हणजे सगळ्या डिग्रीज नको आहे, याच्यातली कोणतीही एक चालेल. किंवा post graduate degree in mathematics or physics or statistics, three years diploma in computer engineering or I T from institution recognized by A I C T E or university, or postgraduate degree in mathematics or physics or statistics and at least postgraduate diploma in computer applications from any institution recognized by A I C T E, B level of D O E A double C. ठीक आहे, आणि बी एड असणं आवश्यक आहे, बॅचलर्स ऑफ एज्युकेशन असणं आवश्यक आहे. ठीक आहे, एक्सपिरियन्स नसला तरी चालेल. तुम्ही पाहू शकता सॅलरी जी आहे ते पे स्केल इथे दिलेलं आहे त्यांनी, सत्तेचाळीस सहाशे ते एक लाख एकावन्न हजार. ठीक आहे, पुढची पोस्ट पाहूया, पी जी टी इंग्लिश सोळा छेद चोवीस ही ॲडव्हर्टाईज नंबर आहे. पुढे काय म्हटले, masters degree in concern subject, English सब्जेक्टमध्ये मास्टर्स डिग्री पाहिजे, अर्थात रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधून. डिग्री इन एज्युकेशन म्हणजेच बी एड असायला हवं. इथे त्यांनी पे स्केल दिलेला आहे, पी जी टीचा जो पे स्केल आहे तो मिळतोच इथे. त्याच्यानंतर P G T Sanskrit, P G T संस्कृतसाठी masters degree Sanskrit सब्जेक्टमध्ये रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधून असली पाहिजे आणि डिग्री इन एज्युकेशन म्हणजेच बी एड असायला हवं. पुढे काय म्हटलंय, पे स्केल दिलेलाच आहे त्यांनी. त्याच्यानंतर पी जी टी म्युझिक, आता पी जी टी म्युझिकचं काय म्हटलं त्यांनी, एम ए इन म्युझिक असलं पाहिजे किंवा संगीत अलंकार एम म्युझिक, संगीत मास्टर्स इन म्युझिक इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय, प्रयाग संगीत समिती, मध्ये संगीत प्रवीण हे सुद्धा मास्टर्स इन म्युझिकचेच इक्विव्हॅलंट डिग्रीज आहेत. संगीत निपुण म्हटलेलं आहे बघा, भातखंडे संगीत विद्यापीठ लखनौ. Or any degree which may be considered recognized by the body constituted by university concerned. ठीक आहे, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीची नावं इथे दिलेली आहेत, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा कोणत्या दुसऱ्या विद्यापीठातून समजा तुमच्याकडे मास्टर्स डिग्री असेल तर तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, ऑल इंडिया गंधर्व महाविद्यालय मंडळ किंवा इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय किंवा प्रयाग संगीत समिती किंवा भातखंडे संगीत विद्यापीठ लखनौ. ठीक आहे, तर हे जे मास्टर्स डिग्री आहे ते तुमच्याकडे असलं पाहिजे. पुढे जे पे स्केल आहे तो दिलेला आहे. Age limit eighteen to thirty six years आहे. ठीक आहे, सगळीकडे हा ॲप्लिकेबल आहे. तुम्ही पाहू शकता eighteen to thirty six year म्हणजे छत्तीस वर्षाच्या आत तुम्ही असले पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर एकोणीस चोवीस हे पी जी टी पेंटिंग आहे, bachelors in fine art or higher secondary intermediate senior secondary certificate exam with minimum five years diploma in fine arts हे असलं पाहिजे, किंवा graduate with drawing and painting as one of the subject किंवा masters degree in fine arts हे क्वालिफिकेशन असलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, तर या सगळ्या टीचर्सच्या पोस्ट होत्या, तुम्ही नक्की अप्लाय करा. सतरा एप्रिलच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, इथे जसं मी म्हटलं सतरा एप्रिलच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे तर ही वेबसाईट दिलेली आहे D triple S B Delhi dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता अप्लाय करण्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, तर मी अशी आशा करतो की ह्या जाहिरातीचा तुम्हाला उपयोग होईल. तुम्ही जर अप्लाय केलं तर तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, अप्लाय कसं करायचं ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. D triple S B online dot N I C dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला एक्झामसाठी अप्लाय करायचं आहे पहिल्या प्रथम. ठीक आहे, आणि हे कधीपर्यंत अप्लाय करायचं आहे, सतरा एप्रिलपर्यंत अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जी फीज आहे ती इथे म्हटलेलं आहे हंड्रेड रुपीज. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्झामिनेशन कुठच्या स्वरूपाची असणार आहे तुम्ही ते पाहू शकता. आपल्याला कन्सर्न आहे तो हे fifteen by twenty four, sixteen by twenty four, seventeen by twenty four या सगळ्या one tier technical teaching related exam होणार आहे. तीनशे गुणांची असणार आहे. इथे त्यांनी डिव्हिजन दिलेलं आहे, mental ability, general awareness, English language, Hindi language, numerical aptitude वगैरे वगैरे. सेक्शन बीचा एम सी क्यू असणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं जे पण असणार आहे टीचिंग मेथडॉलॉजी त्याला रिलेटेड असतील. दोनशे प्रश्न दोनशे मार्क्स, इथे शंभर प्रश्न शंभर मार्क म्हणजे एकूण तीनशे मार्काची ही परीक्षा असणार आहे. ही जी ॲडव्हर्टाईज आहे, ही जी जाहिरात आहे ती मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा पोस्ट करणार आहे. तर डिटेलमध्ये तुम्ही एकदा ही जी पी डी एफ कॉपी आहे ती एकदा वाचून घ्या आणि नंतरच अप्लाय करा. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो आजसाठी एवढंच. मी अशी आशा करतो की तुम्हाला हा जो आजचा व्हिडिओ आहे तो उपयुक्त वाटला असेल आणि जर तो तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.